हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवायची ते. तर ही भाजी आहे ती बनवायला अगदी सोपी आहे आणि झटपट बनवून तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपीसाठी लागणारे साहित्य. तर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि त्याला छोटे छोटे कांदेही आहेत. तर इथे तुम्ही फक्त कांद्याची पात वापरली तरीही चालेल किंवा जर तुमच्याकडे असे छोटे छोटे कांद्याची पात असेल तेही तुम्ही ते घेऊ शकता. आणि जर याचे कांदे मोठे असेल तर तुम्ही भाजीसाठीही वापरू शकता किंवा जर असे छोटे असतील तर ते त्यामध्येच चिरून घेऊ शकता, त्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. तर इकडे बघू शकता की मी कांद्याची पात आहे ती व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता भाजीसाठी मी इथे 2 चमचे शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ, हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण आणि मुगाची डाळ इथे मी 2 चमचे भिजवून घेतलेली आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी मटकीचीही डाळ इथे भिजवून वापरू शकता, त्यानेही भाजी खूप टेस्टी होते. तर सगळ्यात आधी इथे मी तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये घातलेलं आहे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण. आपल्याला हे वाटण आहे ते थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तिखट. तर इथे तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त वापरू शकता. इकडे मी अर्धा अर्धा चमचा वापरलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद. आपल्याला हे सर्व या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे भिजवलेली डाळ. इथे तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता किंवा मटकीचीही डाळ वापरू शकता. फक्त इथे आपल्याला ही डाळ आहे ती 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जेव्हा आपण यामध्ये भाजी टाकणार त्यावेळेस ते लवकर शिजेल. इकडे डाळही आपल्याला तेलामध्ये परतून घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. मीठ मिक्स करून झालं की नंतर त्यामध्ये घालायची आहे कांद्याची बारीक चिरलेली पात. आता ही भाजी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इकडे भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली की त्यानंतर त्याला आपण झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं शिजून द्यायचं आहे. इकडे बघू शकता की 2 मिनटं झालेली आहेत आणि भाजी आपली थोडीशी शिजायला लागलेली आहे. तर आपल्याला असंच 2 ते 3 वेळा झाकण ठेवून आपल्याला भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही एकदा झाकण ठेवलं आणि भाजी शिजून दिली तर ती डाळ आहे ती करपेल आणि आपली भाजीही करपेल, व्यवस्थित शिजणार नाही. तर आपल्याला मध्ये मध्ये ही भाजी आहे ती हलवत हलवत राहायचं आहे. तर इकडे बघू शकता की 5 ते 6 मिनटामध्ये आपली ही भाजी मस्त शिजून तयार होते.
आणि अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे भाजलेलं शेंगदाण्याचे कूट. कूट घातल्यामुळे ही भाजी आहे ती चिकट होत नाही, अशी सुट्टी सुट्टी होते आणि जर त्यामध्ये काही पाणी असेल तर ते कूट शोषून घेतं आणि भाजी आपली छान होते. तर इकडे बघू शकता आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. आणि ही भाजी सर्व करताना तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता किंवा चपातीसोबतही सर्व करू शकता, पण बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान खायला टेस्टी लागते. तर इकडे आपली मस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी बनवून तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.